रेपाळे साहेब, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी हेलिकॉप्टर शरददादा सोनवणे यांचा विजय झाल्याच्या नंतर या ठिकाणी घ्यायला आले. नेमकी जुन्नर तालुक्याचे नागरिक मंत्रिपदाची अपेक्षा करतात, काय नेमकी पुढचं विजन काय असणार आहे?
तालुका जुन्नर म्हणजे शिवजन्मभूमी शिवनेरी आणि इथे शरददादा सोनवणे यांनी पुन्हा एकदा विजयाचा झेंडा रोवलेला आहे. ही जागा जरी अजितदादा गटाला गेली तरीसुद्धा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शरद सोनवणे यांना खात्री होती विजयाची आणि ही सर्व निवडणूक जनतेने हातात घेऊन त्यांना प्रचंड अशा मताने विजयी केलेला आहे. आणि शेवटी आमचा जिल्हा प्रमुख आहे, त्याचं कौतुक करावं असं मुख्यमंत्र्यांना नक्कीच वाटलं आणि त्यांनी मला पाठवलं की जा आणि दादांचं अभिनंदन करा. मग दादांचं अभिनंदन केल्यानंतर दादा बोलले, मीच साहेबांच्या भेटीला येतोय, तर तुम्ही या. तर बोललं दादांच्या भेटीला जायचं तर साहेबांनी मग हेलिकॉप्टर पाठवलं, चला शरद दादांना घेऊन वर्षावर जाऊया. आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांना वर्षावर बसवण्यासाठी, मुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी हे सगळेच मावळे सज्ज झालेले आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की पुन्हा एकदा 5 वर्ष हे शिंदे साहेब गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, वारकऱ्यांचे असे कैवारी, अनाथांचा नाथ, लोकांचा एकनाथ असा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्याशिवाय राहणार नाही, याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
शरददादा सोनवणे यांना मंत्रिपदाची तालुक्याची जनता मागणी करते, काय मंत्रिपद भेटेल काय?
मागणी तर एकदम रास्त आहे की आतापर्यंत ह्या तालुक्याला, ह्या तालुक्याला कधी मंत्रिपद भेटलं नाही.
जुन्नर तालुक्याला?
एकदा ते कृष्णा कोयनेचं उपाध्यक्षपद भेटलं होतं, परंतु यांची नक्कीच मी सुद्धा जुन्नर तालुक्याचा एक माझा जन्म ह्या मातीत झालेला आहे, त्याच्यामुळे मला सुद्धा असं वाटतं की खरोखर ह्या तालुक्याला एखादं मंत्रिपद नक्की चांगलं होईल. आणि तीच लोकांची सगळ्यांचा हा संदेश निरोप मी मुख्यमंत्री साहेबांच्या नक्की कानावर टाकेन आणि शिंदेसाहेब शक्य असेल तर नक्कीच या तालुक्याला सन्मान देतील. आणि आतापर्यंत साहेबांनी नेहमीच ह्या तालुक्यातल्या सगळ्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर पण नंतर सुद्धा उपस्थिती आवर्जून लावलेली आहे. आणि आता तर शरद दादा सोनवणे यांच्या रूपाने एक मावळा आमदार झालेला आहे, त्याच्यामुळे साहेबांचं येणं जाणं आता नक्की वाढेल आणि ह्या तालुक्याचा सर्वांगीण विकास 100% झाल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे.
शरददादा सोनवणे यांचा मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजय झालाय. आपण या ठिकाणी हेलिकॉप्टर घेऊन या ठिकाणी आलात, काय आदेश आहे नेमकी? काय त्यांना मुंबईला नेण्याचं एक कल्पना आमच्या डोक्यात येते, नेमकी काय मुख्यमंत्र्यांनी काय आदेश दिलेत?
किल्ले शिवनेरीवर भगवा फडकवला पाहिजे ही संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांची इच्छा होती. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा पाईक असणारे किल्ले शिवनेरीचे दमदार आमदार आदरणीय शरददादा सोनवणे हे दुसऱ्यांदा विक्रमी मताधिक्याने जुन्नरचे आमदार म्हणून आज त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यांनी ते निवडून आल्याबद्दल महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्यासाठी विशेष हेलिकॉप्टर या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्यांना सन्मानपूर्वक मुंबईला घेऊन जाण्यासाठी आज शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि ठाणे जिल्ह्याचे एक मोठे नेते, जुन्नरचे भूमिपुत्र आदरणीय रामभाऊ रेपाळे हे देखील या हेलिकॉप्टरने शरददादांना नेण्यासाठी आलेले आहेत. शरददादा देखील थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी हजारो शिवसैनिकांसह उपस्थित राहणार आहेत आणि हा किल्ले शिवनेरीचा सच्चा शिवसैनिक, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा पाईक या ठिकाणी महायुतीच्या सरकारमध्ये त्यांना चांगलं स्थान हे निश्चितपणे मिळणार आहे, कारण त्यांच्या स्वागतासाठीच साक्षात मुख्यमंत्री साहेबांनी हेलिकॉप्टर पाठवलेलं आहे.
जुन्नरची जनता मंत्रिपदाची मागणी करते, याकडे कसं बघता?
या संदर्भातले सगळे निर्णय एकनाथजी शिंदे साहेब निश्चितपणे घेतील आणि जुन्नर तालुक्याला, पुणे जिल्ह्याला निश्चित शिवसेनेला न्याय देण्याचा ते प्रयत्न करतील.
लगेच सांग, लगेच सांग, लगेच सांग, लगेच सांग.
त्या बाजूचा ना आमच्या कवाळाच्या. हा, या.